गेम प्लॅन आहे की संविधान संपवण्याचं, पण ते आम्ही त्याला संपू देणार नाही त्याच्यामध्ये.
काल पंतप्रधान मोदी असं म्हणाले की राज्य देशभरात वर्षभर आम्ही संविधान दिवस साजरा करू असं देखील म्हणाले.
असे त्यांना आता असं त्यांच्या अंगलट आलेलं आहे की फायनान्स मिनिस्टरचे असणारे पती यांनी जी मुलाखत दिलेली आहे, त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की पुन्हा BJP सत्तेवरती आली तर हे संविधान रद्द करतील आणि त्याच्यानंतर पंतप्रधान हर ठिकठिकाणी आम्ही संविधान रद्द करणार नाही, रद्द करणार नाही असं त्या ठिकाणी म्हणतात.
ते असं म्हणतात की 400 पेक्षा जागा आता ऑलरेडी आमच्याकडे आहेत, तर आम्हाला संविधान बदलायला सोपं होतं, मग आम्ही तरीही नाही बदललेलं.
Thank you very much. Thank you. Thank you. त्यांना असं तेवढं हे नाही, त्यांचा गेम प्लॅन सगळ्यांना माहिती आहे. ते 400 नव्हते आणि 300 नाहीत, 200च्या वरती सुद्धा जाणार नाही, तशी परिस्थिती आहे.
मग उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती वर्तवली त्यांनी की.
Thank you, thank you, please, thank you.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.